आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.
मस्त पावसाळा आहे आणि पावसाळा म्हटलं की सगळीकडे दिसतो तो भुट्टा. तर त्या भुट्ट्यापासून वेगवेगळं काय करायचं, तर आपण ह्याच्या आधी दोन रेसिपी बघितल्यात आणि आपण आज तिसरी रेसिपी जी बघणार आहोत ती आज आपण बघणार आहोत कॉर्न मंचुरीयन. नमस्कार, मी धनश्री, Dhanashree'sRecipe आपलं मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कॉर्न पकोड्याची रेसिपी बघितली. आज आपण एक कॉर्नचा वेगळा प्रकार बघणार आहोत. आज आपण बघणार आहोत कॉर्न मंचुरीयन. कॉर्न मंचुरीयन बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी कॉर्न जे आहेत ते मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहे. साधारण एक दोन मके घेतलेत, त्याचे मी पूर्ण दाणे काढून घेतलेत. आता हे कॉर्न जे आहे ते मी भरड असे वाटून घेते. तर अशा पद्धतीने हे कॉर्न जे आहेत ते मी व्यवस्थित वाटून घेतलेले आहेत, एकदम व्यवस्थित पेस्ट करून घेतली आहे. आता आपण ह्याला एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता ही कॉर्नची पेस्ट वाटून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडंसं बारीक चिरलेलं आलं घालून घेते. त्यानंतर आपण ह्यामध्ये बारीक चिरलेलं लसूण घालणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी थोडासा पातीचा कांदा आणि त्याचीच थोडीशी पात घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी मैदा घालून घेणार आहे. हा हा त्यानंतर यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर घालून घेते. एक मोठा चमचा मी यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातलाय. त्यानंतर यामध्ये मी मैदा घालून घेते. मैदा आता आपल्याला इतपत घालायचा आहे की त्याचं व्यवस्थित पीठ मळलं जाईल, कारण की मक्याला पाणी सुटतं त्यामुळे. तर यामध्ये मी मैदा घालून घेते. साधारण एक दोन मोठे चमचे मी मैदा घातलाय. एकदा ह्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर जर आपल्याला मैदा लागला तर आपण वाढवून घेऊया. त्यानंतर यामध्ये मी शेजवान चटणी घालून घेते, साधारण एक चमचा. शेजवान चटणी जी आहे ती मी घरी बनवलेली आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. त्यानंतर मी यामध्ये एक दोन चमचे सोया सॉस घालून घेते आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत.
आता हे सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेते. आता आपण हे सर्व साहित्य जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाहीये, कारण की आपण यामध्ये सोया सॉस सुद्धा घातलाय, त्यामुळे सुद्धा हे पातळ होईल आणि मैदा सुद्धा आपलं सॉरी यामध्ये मका सुद्धा आहे ज्याला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे मी अजिबात यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाहीये. यात आता मी थोडासा अजून मैदा वाप-, वाढवणार आहे, साधारण एक चमचाभर मी मैदा यामध्ये वाढवते. आता हे जे आहे ते मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यामध्ये मी एक चमचा मैदा अजून वाढवला होता. आता आपण लगेच याचे मंचुरियन तळून घेणार आहोत. आता तेल जे आहे ते व्यवस्थित तापलंय. आता आपण यामध्ये हे मंचुरियन जे आहे ते सोडून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे आकार करू शकता. आता हे मंचुरियन जे आहे ते एक साइडने व्यवस्थित तळले गेलेत. मी दुसऱ्या बाजूने ह्याला पलटी करून घेते, म्हणजे छान दुसऱ्या बाजूनेही तळले जातील. अशा पद्धतीने आपण सगळे मंचुरियन जे आहेत ते छान तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले मंचुरियन जे आहेत ते छान असे तळून झाले. तुम्ही बघू शकता किती छान त्याला रंग आलाय. आपण कोणत्याही पद्धतीचा यामध्ये फूड कलर वगैरे यूज केलेला नाहीये. जे पण कलर आहे तो नॅचरल कलर आहे. आता आपण ह्याला काढून घेऊयात. आता अशा पद्धतीनेच मी सगळे मंचुरियन जे आहेत आपले ते तळून घेणार. आता मी काय केलंय, सगळे मंचुरियन जे आहेत ते व्यवस्थित तळून घेतलेत आणि त्याच कढईमध्ये तेल कमी करून घेतलंय. आता तापलेल्या तेलामध्ये मी सगळ्यात आधी बारीक चिरलेला लसूण घालून घेते. त्यानंतर लगेच मी यामध्ये बारीक चिरलेलं आलं घालून घेणार आहे. गॅस आपण फास्ट ठेवणार आहोत या प्रोसेसमध्ये. त्यानंतर यामध्ये मी मिरची जी आहे ती अशी ठेचून घेतलेली आहे, मिरची घालून घेते. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार, मी साधारण एक पाच ते सहा मिरच्या घेतल्या ठेचून, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखट. आता या तीन गोष्टी ज्या आहेत जास्त आपल्याला फ्राय नाही करायच्या, थोडंसं आपण हे परतून घेणार आहोत तेलामध्ये. आता लसूण लसूण आलं आणि मिरची जी आहे ती व्यवस्थित परतली गेली आहे. तर यामध्ये मी आता कांदा घालून घेते. आता हा कांदा सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, जास्त परतायचं नाहीये, फक्त हलका हलका परतून घ्यायचा आहे, कारण चायनीज मध्ये ज्या पण भाज्या घातल्या जातात त्या एकदम लाईटली परतल्या जातात, जास्त ते शिजवत नाहीत.
कांदा जो आहे तो होतोय त्याच वेळेस आपण यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे कांदा जो आहे तो पटकन होईल. एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कांदा व्यवस्थित परतला गेलाय. त्यानंतर आपण यामध्ये सिमला मिरची घालून घेऊयात. जर अशी मोठी सिमला मिरची मी चौकोनी कापून घेतली आहे, तुम्हाला जर बारीक कापायची असेल लांबी लांबी तर तशी सुद्धा तुम्ही कापू शकता. आता ही सिमला मिरची पण तुम्हाला व्यवस्थित परतवून घ्यायची, जास्त शिजवायची नाहीये, पण जस्ट एक तिला व्यवस्थित परतायची. आता ह्यामध्ये मी सोया सॉस घालून घेते. साधारण एक दोन मोठे चमचे सोया सॉस घालणार आहोत आपण यामध्ये. त्यानंतर मी यामध्ये मोठा मोठा दीड चमचा शेजवान चटणी घालून घेणार आहे, जी मी घरगुती पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला जर ह्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवरती बघू शकता. आता आपण हे जे आहे ते व्यवस्थित परतून घेऊयात एकदा सॉस घातल्यानंतर. तर यामध्ये आपण थोडीशी साखर घालून घेणार आहोत, जास्त नाही घालायची, एक अर्धा चमचा आपण यामध्ये साखर घातली आहे. आता साखर जी आहे ती आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आपण मंचुरियन तयार केले ते मंचुरियन आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपण या मसाल्याबरोबर सगळे मिक्स करूयात. आणि ह्याच वेळेस मी कांद्याची पात जी आहे ती अर्धी घालून घेते. आता आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर जे आहे त्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतले ते घालून घेणार, म्हणजे त्याच्याने एक छान त्याला शाईन येईल आणि जी ग्रेव्ही पण आहे आपण तयार केलेली मसाला जो आहे तो छान त्या मंचुरियनला लागेल. तर अशा पद्धतीने तयार आहेत आपले कॉर्न मंचुरीयन. तर तयार आहे आपलं कॉर्न मंचुरीयन. तुम्ही सुद्धा घरी ट्राय करा आणि मला सांगा कमेंटमध्ये लिहून की कसं झालंय. मी दाखवलेल्या कॉर्न मंचुरियनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली घरी नक्की ट्राय करा आणि त्याचबरोबर आमचं चॅनल जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.